अव हे ना गाडीच आहे का ते व?
काय हो? बरा ए हो हो गाडी आली, चाल.
मग काय महेश आलं का काय व?
काम हो, काम बिम राहून दे, चालतंय, टाइम झाला, चाल पटकन.
चला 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 पटकन.
हा आला घरी आपला पोऱ्या, दमला रे आमचा बाळा, दमला दमला.
मह्या आलास रे बाबा तू?
हा आलं.
ये बाबा बसतोवर जरा. बाबा कधीच निघला हवास ना रे बाबा, तू कधीपासून पाहिला नाही रे बाबा.
हा कैशाच निघेल ना.
अहो ते दम बिम टाकून दे ना जरा, पाणी पिणी घेऊन ये ना. आणि पेट फाट्यावर बसून बसून भुकेला हवा, आणि काहीतरी पटपट बनवतं जाय, आधी पाणी घेऊन जाय, जाय पाण्यात जाय,
हो हो बनवतो बनवतो बाबा, बस हो जरा.
हा
जाय पटकन पाणी आण.
पण दादा तू वाळून जरा राहिला आहेस, काय तब्येत बिब्येत बरी नव्हती का काय रे तुझी?
महेश आता काय रे, आम्ही पिकेल पाना, आम्ही वाळून तर गळू, कदवा वारायला कदवा मला उडवून नेल, ते जाऊन दे वरून दे, आमची चिंता नको करत. तुला पेपर कसं गेले ते सांग आम्हाला.
पेपर तर चांगलं गेलंय, निकाल तर चांगलाच लागला असा मला वाटत आहे.
असा ना, वा वा, असा ना, हा नाही तो विश्वास आहे रे आमचा, असा विश्वास आहे, काही नाही ते पेपर
हा
काय मह्या अ काय नुसतं पेपरच्या चौकशा आल्या आल्या पोराला असा शांत असा बसूनच नाही द्या. मला माहित आहे ना आपला मह्या पक्का हुशार आहे, बोर्डात एक नंबर येईल पाहिजे असतं. घे बाबा पाणी पेतावर.
मग येईलच ना, मी कुठं नाही सांगत हो.
पण पोऱ्या,
हा?
म्हाताऱ्या कसा काय रे?
काही नाही, फाट्या काय मी फोडून ठेवले आहे.
हा.
तिला सांगलाय का काही लागला तर मालकाच्या याच्यावर फोन कर जो.
नाही आया आहे तर मला काळजी नाही रे, फार म्हाताऱ्या माणसाने काम केलं रे. ते जाऊन दे, मग अजून गावात काय चाललंय मग?
काही नाही रे दादा, चार पाच पोशांची लग्न झाली आणि सगळा गाव आता कामावर आलाय.
असा ना, हा हा
बाकी सगळी म्हातारी मंडळ गावात उरली.
असा ना, बरा झाला बरा झाला.
हा.
पण आया बेस आहे ना?
एकदम भारी आहे.
नाही नाही काय मला टेन्शन नाही मग, नाही काय.
ऐकला व त्या गप्पा बिप्पा आता राहू द्या, मरू द्या.
हा.
चला आता पटपट जेवण करून घ्या, नंतर मग गप्पा माराव्या. ह्या मह्या भुकेला हो आला, सकाळपासून निघलाय ते काही आता हून.
बर हा, चाल चाल चला चला वा वा चला.
चल मह्या, चल रे बाबा.
शेवंती आई, ए शेवंती आई.
ये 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 मधी बसलोय. कोण गेलतास?
ते खालच्या आळीला जरा बसलो तिकडं.
आणि तुला मी गवसत आलं तू. हा, तू कोणाही जा जात नको तर आता तूच आहेस ना.
आहे, मी नीट राहतो तर मी कामावर जातो नव.
हं? नाही काही मी आहे ना. हा,
मला जायचं होतं तिची मागा.
नाही ती कामावर गेले तुझ्यासाठी. हा, तुला पैसे सोडून आणती तर तुला ह्या करते. हा, चांगला राहशील. हा, माझ्या ताब्यात दिलाय ना तुला. हं?
माझं सगळं जोडीदारही गेलं, ते माझ्याशी खेळत नाही, कधी कोण येतही नाही माझं ते सोबत.
हं. ते आता ते बांधलं, ते धडे पायातलं ते गेलं. हा, थांब ना, नको रडस, नको बा रडस, नको रडस, नको रडस.
मला देवाने का आहे असा केला?
बाळा, तू जन्माला आलास, वाचतच का नाही एवढीच काळजी होती. हं? देवाच्या कृपेने वाचलास, मया कामावर गेलाय. तू मला जोडी, मी तुला जोडी. रडस नको, चप चप रडस नको आता. चाल जेवाय वाढस तू.
अरे ह्या पोशात झोपले शिजराजे.
झोपा चला मग आता काय करत आहे आपले हे काम कर करून ये.
ये ए पोऱ्या उठ रे, मला ना जाऊन झोप.
हे दादा ना कुठं गेलाय इकडे, तो आला का मग जाऊन झोपीन.
हिर्या दाजी.
हा.
अरे घ्या झोपून, ह्या किती जाग साल.
हा मग सकाळी उठायला लागेल.
उठाय लागेल.
का नाही?
या कमल्या जवळ रहलाय पिऊन काम आहे का नाही निरे बिरे रे बा आपल्याला आणलाय.
नाही ते हे एवढा काम उरकावून झटका घरी जा.
घरी जायला लागेल.
अरे काय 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 डासा चावते, काय झोपाय नाही.
मग ते
पांघरायला आम्ही तर कसा तरी आणलाय. काय बाबा समजे आपला घरी दारी.
ए पोऱ्या उठ ना, मला ना जाऊन झोप.
तात्या आजचा दिवस झोपा हो, उद्याला मग काय काम करायचं ते पाहू हो.
तेच वैताग पहिले आबा हांचे मळ्यान जाजन बसून उठून रात काढून आणि डासा काय जे काय पैसा खरा करायचा.
बुकिंग डासा जाऊ दे रे.
मग आता ते आपण लय काम करायच लागेल. आजचा दिवस कुठं तरी आपण झोपू.
बाई झोपून घे, आम्ही पाहतो आता बसतो.
हा. झोपतो. ह्या पोऱ्या दारीत झोपलाय रे, मला ना जाय नाही झोपायला.
त्याला धरू रे.
हा.
जाईन हो मी, थांब ना तोवर.
मोठं झोपून जाशी.
नाही झोपा.
दाजी, गंगू मामी कधी आल्यास?
हम्म. मगाच.
ही का पद्धत आहे पिऊन यायची?
अरे आज मला मालकाने वेगळा काम लावेल.
पण टाइम झाला ना, दहा वाजलं, काळजी वाट.
नाही टाइम नाही, त्याने मला फाट्या फोडायला लावल्या, त्याच्यामुळे मला थोडा टाइम झाला. बरं आहे ना?
आहे ना बरं.
कधवाक पोहोचलास?
लवकरच चालतो, मी सहा वाजताच येईल होतो.
सहा वाजता? माझा तीन वाजता काम संपला, पण मग त्या मालक सांगत हा बुवा मग आता तुला एका नाही पाच मग, आणि मी नाही पेली, मी नाही पेली. गंगू गंगू मामी नाही पेली.
ह्या पोऱ्या तर तुला धरून राहिलाय.
डोसा रे, डोसा बरा आहे ना?
बरा आहे ना. बेस आहे ते.
दाजी आमचा डोसा फार डेंजर. हा कसा काय आला डोसानीच धमकावला असेल तर आला, नाही तर हा येतच नाही. आता यांनी जपून घ्यायचा ना.
चावळायचा राहून देस, त्यात एवढी पोशा झोपली, आता झोपून घ्या लागल.
दाजी अहो आता झोपायचा तर आहेच, पण थोडा बसा तवर का मामा?
मग काय
थोडा बसा मग आपण झोपू.
हा.
हा ह्या एवढे लाईट राहिल.
तुम्ही रेंज मध्ये ना, आम्ही कसं?
नाही रेंज मध्ये नाही, पण मग आता
ए आवरा, तू झोपून दे आता आपले, चला झोपा, चला अथरा.
चालेल पोऱ्या.
हिऱ्या मामा,
झोपून दे होते.
हिऱ्या मामाचा आवळा तर
नाही रे मला जमणार.
झोपा.
दोन गाड्या फाट्या फोडल्या.
हा, कपडा भरा नका आपली यात.
मामा मामा का बस मी का बंगलो.
का ते मला माखवशी इकडे मग तुझा.
बाबा त्याला जे बरं आहे. मग
माझा पोऱ्या कसा काय आला रे?
हम्म दोसांचा वाढ लागेल.
आमचा डोसा का डेंजर हा.
अव पोरगे गलसात कोणाला ब- अ, कपात कोणाला का हात पटकन वत टाइम झाला एक तर. हे बाबांना दे लवकर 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 वत.
एवढं बोलाय आम्हाला.
अहो बाद झाला बाद झाला तो भरून देशील काय पुरेल का?
कोणी तुझा अंदाज
दे तू उचलून.
त्यांना काय माझ्याकडे नजरेत आहे मलाही नाही पिऊन देत काय नाही.
अरे हा, गरम गरम ना आहे दाजी तू काय.
हो गरम आणि बिरम यायची चांगली हाडका बोलवून
हम्म अं, हो अहो लवकर लवकर घ्या तुम्ही म्हातारे माणसा तरी.
आहे ना.
ठेवून देते
काय दाजी कधी आलंस?
अरे रात्री तर भेटलाच असं ना, आता उद्या दाजी सांगतो मग काय
भेटलं तू? अरे दाजी आठवय नाही.
तुझे काय घेण्यात रे.
हो ना मग.
आणि ह्या ना काही चावून का काय पेता हा पटकन आवरा ना.
नाही झाला आता निघायची तयारी झाला.
हा? दे बाई मलाही देत असल तर.
हम्म.
तर बाई घेऊन दे.
आणि काय रे भैया झोपेलच का काय आहे? राजू, राजू, अरे उठ, ह्या दिवस आला डोक्यावर काय आता कदवा का वरशील? लोक निघले, चल.
पहा तर दाजी होया कहा नाही उठ.
मला जाऊन दे तिचा भगत बा सांगतो आमच्या पोऱ्याला सांभाळून घेतास कामाला, पोरी आपली आपली पेक्षा शहाणा झोपून राहिला आता या दिवस पाय नको आला डोक्यावर.
त्याचे भागी डोसाच ना बेस.
पोऱ्या राजू, ए अरे काय कामाला आलाय का पासलायला आलाय? हा या लोका पाय ना कोठवर गेली दादा सांगा आमच्या पोऱ्याला बा कामाला सांभाळून घे.
आवर.
झोपून राहतो. चल पटकन आवर, चल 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 पटकन. काही लोकांच्या मागून तसा तरी हळूहळू टुक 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 करायचा काम तसा तरी हजेरी लावायची, पण तेच नाही जमत तुझं. आणि मग काय चल आवर पडतं, चल वाईट बरा तोंड घेऊन चाल, तसाच नाही काय दुपारच्या बाबा.
ए लवकर लवकर चहा पिऊन घ्या रे. आणि ह्या काय दुपारशिवाय तुम्हाला जेवाय देणार नाही. पोरग्या दुपारच्या करून ठेवा, लवकर या. चला लवकर लवकर.
ए पोरग्या या मागून हो. दाजी काय पुडी बिडी आहे
आहे ना, हे दाजी केलं पा.
द्या ते.
हम्म तू माझ्याकडे जाऊन द्या.
अरे काय सांगत हा.
घ्या आता, आता दिवस. आता ऍडजस्ट करून घ्या आता.
काय मसतच.
अरे रात्री काय सांगायचं तुम्हाला, मला मालकांनी फाट्या फोडायला, फाट्या फोडल्या बिडल्या, तिला असा काम आवडला आणि त्यांनी मला दिली ना नाईन्टी.
कुठे कुठे भेटे?
तुम्हाला काय करायचं ह्या आता आपल्याला लवकर आवरलो म्हणून, नाही तर आता आपण नाईन्टी लावायला जात होता.
मी घर का मारणार होतो तिकडून नाही ना, पण तिकडे माल तर काही.
अरे त्या कोणालाही नाही देत, पण माझी चांगली वट आहे तिथं. तुम्हाला काय करायचा? जाऊ.
ह्या, तिकडे तुमचा काम बिम झाला ना तर थोडं लवकरच जा, लवकरच जाऊ. मला तर आता त्याच्याशिवाय जमणारच नाही.
लवकर म्हणजे चार वाजता मी सुट्टी मारत होतो तिथं. तुम्ही काय करायचा?
चंद्रे चहा उरलाय का नाही?
आहे ना. उठ ना आता, गोदडीतून निघत.
दे ना मला हे. दे ना, तसाच पेतो तुला काय.
मग तोंड तर धाव.
नाही काही उठते तोंडी पेतोय, घरी मी तसाच पेतोय.
धर.
घोडावर घोडा पिवा जर
दिलाय ते आहे, पिऊन घे.
नी डवरा गेली.
मग काय ते काय तुला धरून राहते. हा.
काय मग पूनम बाई आळवा पाडते हा?
काय वहिनी, हो ना, पण आ- कोणतरी विचून ना नेले आधीच, आता पडायला लागतील.
हा पाडायला लागते असा.
हम्म.
हं, पाडा मग, मी पाडून लागत दोघी जणी.
या ना.
कशी तो दिसते आहे.
हम्म.
तेच नाही पडवे लाग.
कोणतरी इचून नेलाय ना आधी.
हो, हे इकडे पाहत बेस पुढे थोडा.
काय पुन्हा माय रिझल्ट बिझल्ट लागला का नाही तुमचा?
नाही ना अजून.
नाही.
नाही.
मग आता रिझल्ट लागल्यावर कोण ऍडमिशन?
तिकडे तिकडे बाहेरच आहे तर सांगते बाहेरच.
मग काय जा बाहेर बिहेर, इकडे आपल्या पोरग्या जाता नाही काही.
हम्म.
मग तुम्ही तुम्ही जा बाहेर. घरी काय लगेच कामाला लाव जसं
काय
पडत आहे व एक एक.
जायचा.
हा चला.
काय रे, तुला तर कामावर नव्हतं यायचं ना?
कोण सांगे?
मी डो- डवरा सांगत रे, कदर करून राहिला तिथे. का बुवा मा का बुवा मला कामावर नाही बोलायचं, हा डवरा सांगत.
दगडाचा मी काल कदर करू? या डवरात पकी यटपट आहे आणि ते आमचा डोसा एक डोसा सांगे नको जास्त नको जास्त कामावर. पण मी आता आजच घरी गेलो का रुपया नाही देणार नाही घरी. ते काय डोसा
ह्या आईशी न दादाशी महिना महिनाभर इकडे कामावर येते आहे तर त्यांना कसा को वाटत हुआ?
ते काय सारखी सारखी येते, त्यांना सवय पडेल, त्यांना काय नाही वाटलं.
मग ते आपल्या इकडची लोकांसारखी नुसती कामावर ना कामावर, त्याही येते त्यांची पोशाही, अशी पिढीन पिढी जर अशीच चालली तर कसा को होईल?
हो.
आपण शिकून काहीतरी केला पाहिजे. आपल्यासाठी जर एवढा त्या करत होवी तर आपले आपण इथं काहीतरी केला पाहिजे ना. काय वाटत आहे तुला?
हो.
आहिले ते डोसा रे ना कारण पाठवला कामावर वैताग. मालकाचा काय रे पोरगी? हे चहाचा टाइम झालाय.
मी काही लोक सांगायची तिथं कुठे मार खावाडायची.
दगडाचा मार खावा लागतो. आता चहाचा तर टाइम झालाय. तेवढाच पोरगी बिरगी पहा ना. हो.
ए पोरे हो, हा मालक आलाय, जरा हात चलाखी दाखवा, लवकर लवकर आवरा.
मम्मी, माझा मोबाईल हो.
काय रे? मधीच असेल पाय ना.
मध्ये कुठं? मध्ये नाही ना मोबाईल.
पाहिलं खरं असेल पाय.
तू सांगितलं ना तिला माझ्या मोबाईलला हात नाही लावून द्यायचा. कुठे गेली पायल? पायल, ए पायल, पायल, दे इकडे फोन. सांगितलं ना तुला माझ्या फोनला हात लावायचा नाही.
घे.
याच्या पुढे माझ्या फोनला हात लावायचा नाही.
भारी जसा मोबाईल. ऐका ना, इकडे या की तुम्ही सगळे. चला आपण सेल्फी काढू. तुझ्याकडे मोबाईल आहे ना? अरे थांबा तुम्ही.